नमस्कार, मी अनिल अगतराव गवळी, भीमा सहकारी साखर कारखान्याचा विद्यमान संचालक. आज सकाळी आम्ही सतीश अण्णाच्या इथं प्रणितीताईला पाठिंबा दिलेला आहे आणि परत येताना काही कारणास्तव मी चौकात गेलो. चौकातून कारखान्यावर थोडंसं काम असल्यामुळे गेलो, पण तिथं आमचं बाकीचं संचालक मंडळ होतं, हे काही मला माहीत नव्हतं. पण एक जणांना फोन केला या बंगल्यावर. मी बंगल्यावर गेलो आणि पुन्हा तिथं नाविलाजानं माझ्याच मित्र कंपनीनं मला सातपुते साहेबांना पाठिंबा देण्यास भाग पाडलं. परंतु मी गेली काही शतकं म्हणजे गेले काही वर्ष मी शिंदेसाहेबाचाच प्रचार करतो. शिंदेसाहेब आणि आमच्या वडिलाचे खास कार्यक्रम म्हणजे खास नेते शरद पवार साहेब यांच्यामुळं मी काँग्रेसशिवाय दुसरा कोणाचाही प्रचार करणार नाही. मगाशी आज दुपारी जे काही घडलं कळत न कळत त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करून इथून पुढं मी काँग्रेस आईचा म्हणजे प्रणितीताईचा हाताच्याच पंजाचा प्रचार करणार आहे. झालेल्या चुकीला माफी असावी. नमस्कार.